बाप आणि मुलाचा अनोखा खटला. आपल्या मुलाबद्दल तक्रार करता यावी म्हणून एक वृद्ध माणूस न्यायालयात दाखल झाला. न्यायाधीशांनी विचारले की तुमची काय तक्रार आहे? वृद्ध वडील म्हणाले, मला माझ्या मुलाकडून त्याच्या परिस्थितीनुसार महिन्याचा खर्च हवा आहे. न्यायाधीश म्हणाले की हा तुमचा अधिकार आहे, यामध्ये सुनावणीची गरज नाही. तुमचा सांभाळ तुमच्या मुलाने केलाच पाहिजे, हे त्याचे कर्तव्य आहे. वडील म्हणाले की मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे पैशाची कमतरता नाही, पण तरीही मला माझ्या मुलाकडून दर महिन्याचा खर्च घ्यायचा आहे. न्यायाधीश आश्चर्यचकित झाले. ते त्या वृद्ध वडिलांना म्हणाले, जर तुम्ही इतके श्रीमंत आहात तर तुम्हाला तुमच्या मुलाच्या पैशाची काय गरज आहे? त्यावर त्या वृद्ध वडिलांनी आपल्या मुलाचे नाव आणि पत्ता सांगितला. वडील न्यायाधीशांना म्हणाले, माझ्या मुलाला कोर्टात बोलावलं तर तुम्हाला सगळं नीट कळेल. मग त्या मुलाला कोर्टात बोलावून घेतात. न्यायाधीश मुलाला सांगतात की तुमच्या वडिलांना दर महिन्याला तुमच्याकडून खर्च हवा आहे, तो मग कितीही असो, तुमच्या परिस्थितीनुसार द्यावा लागेल. न्यायाधीशाचं बोलणं ऐकून मुलगा गोंधळून जातो आणि म्हणतो, माझे वडील तर खूप श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे पैशाची कमतरता नाही, मग त्यांना माझ्या पैशांची काय गरज आहे? न्यायाधीश म्हणतात की तुमच्या वडिलांची मागणी आहे आणि त्यांचा हक्क पण आहे. मग वडील म्हणतात, न्यायाधीश महोदय, तुम्ही माझ्या मुलाला सांगा की त्याने दरमहा मला फक्त 100 रुपये द्यावे, परंतु अट अशी आहे की त्याने स्वतःच्या हाताने मला पैसे आणून द्यावेत आणि ते पैसे देण्यास कोणताही विलंब होता कामा नये. न्यायाधीश म्हणतात, ठीक आहे, अगदी तुमच्या मनासारखं होईल. मग न्यायाधीश त्या मुलाला सांगतात की तू दर महिन्याला 100 रुपये तुझ्या वडिलांना विलंब न करता हातात आणून देत जा आणि हा कोर्टाचा आदेश आहे, त्याचं तू पालन करशील अशी अपेक्षा आहे. खटला संपल्यावर न्यायाधीश त्या वृद्ध वडिलांना आपल्याकडे बोलावतात. तुमची हरकत नसेल तर मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. तुम्ही इतके श्रीमंत असताना तुमच्या मुलावर हा खटला का दाखल केला आणि तेही फार तुटपुंजी किंमत मागितली, असं का? आता मात्र त्या वडिलांचे डोळे पाणावले. न्यायाधीश साहेब, मला माझ्या मुलाचा चेहरा पाहण्याची खूप इच्छा होती. तो त्याच्या कामात इतका व्यस्त आहे की मला त्याला भेटून बरेच दिवस झाले आहेत आणि समोर बसून तर सोडा, पण मोबाईलवरही आम्ही कधी बोललोय मला खरं आठवत नाही.
माझे माझ्या मुलावर खूप प्रेम आहे, म्हणूनच मी त्याच्यावर खटला दाखल केला, जेणेकरून दर महिन्याला तो माझ्यासमोर येईल, त्याला पाहून मला आनंद होईल. वृद्ध वडिलांचे म्हणणे ऐकून न्यायाधीशांच्या डोळ्यात अश्रू आले. न्यायाधीश म्हणाले, तुम्ही जर हे मला आधी सांगितले असते तर वडिलांना दुर्लक्षित केल्याचा व सांभाळ न केल्याच्या गुन्ह्याची शिक्षा मी तुमच्या मुलाला सुनावली असती. यावर ते वडील हसतमुखाने न्यायाधीशांकडे बघतात आणि म्हणतात, माझ्या मुलाला शिक्षा झाली आणि तेही माझ्यामुळे, यासारखे वाईट काय असणार? कारण माझं त्याच्यावर खूप जीव आहे आणि माझ्यामुळे त्याला शिक्षा किंवा त्रास झालेला मला कधीही सहन होणार नाही. हे सर्व तो मुलगा लांबून ऐकत असतो. आता मात्र त्याच्याही अश्रूंचा बांध फुटतो. तो धावत येतो आणि वडिलांना मिठी मारतो. बस, आणखी काय हवं असतं म्हातारपणी आई-वडिलांना. मित्रांनो, हजारो माणसं भेटतील आयुष्याच्या प्रवासात, पण आपल्या हजारो चुकांना माफ करतात ते फक्त आईवडील असतात. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.